नमस्कार, आज आपण ब बनवतोय ताज्या वाटाण्यापासून छान अशी टम्म फुगलेली आणि टेस्टी अशी matarpuri. तर त्यासाठी मी ते एक वाटी वाटाणे घेतलेले आहेत. आता सगळ्यात अगोदर ना एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटाणे आपल्याला असेच कच्चेच असे टाकून घ्यायचे आहेत. नंतर त्याच्यामध्ये ना तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्यात. तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा जिरे टाकून घ्यायचे आणि भरपूर अशी हिरवी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची. नंतर थोडंसं पाणी टाकून याला एकदम असं बारीक वाटून घ्यायचं आपल्याला. तर बघू शकता अशा पद्धतीने एकदम बारीक मी इथं वाटून घेतलेले. आता लगेचच काय करायचं आहे, इथं दीड वाटी एवढं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पीठ हे स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये लगेचच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेच इथं अर्धा चमचा एवढी हळद टाकून घ्यायची आणि हे मीठ आणि हळद व्यवस्थित या पिठामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना एक छोटा चमचा आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेलही या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तेलामुळे काय होणार आहे की आपली पुरी एकदम खुसखुशीत बनणार आहे. आता लगेच वाटून घेतलेल्या वाटाण्याच्या वाटाण्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित त्याला आपल्याला एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात आपल्याला एक्स्ट्राचं पाणी टाकायची गरज लागत नाही, पण जर लागलंच तर आपण ज्या वाट मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतले त्यातच थोडं पाणी टाकून आपल्याला मळून घ्यायचे आणि मळताना लक्ष द्यायचे, अजिबात आपल्याला पातळ नाही मळायचे, घट्टसर असं पीठ मळून घ्यायचे तरच आपल्या पुऱ्या मस्त अशा खुसखुशीत बनून तयार होतील. तर बघू शकता अशा पद्धतीने मी याला घट्टसर याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. अजिबात पातळ नाही, तुम्ही बघू शकता एकदम घट्ट गोळा करायचा तरच आपल्या पुऱ्या खुसखुशीत बनतात. तर लास्टमध्ये आपल्याला थोडंसं याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि परत तेल टाकून ना व्यवस्थित हे एकत्रित असायला मळून घ्यायचं आहे, नीट असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे पीठ मी छान म मळून घेतलेलं आहे. आता याला मुरत वगैरे घालायची अजिबात काही गरज नाही आहे. लगेच आपण याच्या पुऱ्या तयार करून घेऊया. आता पुरी बनवण्यासाठी एक मोठे चपाती आकारामध्ये मी उंडा घेतलेला आहे. आता पीठ लावून हा मोठ्या अशी चपातीची लाटून घ्यायची, जास्त पातळ नाही किंवा जास्त जाड नाही, अशा पद्धतीत मिडियम आकारात सगळ्या बाजूनी सारखी आपल्याला ही चपातीची लाटून घ्यायची. तर बघू शकता अशा पद्धतीत मी याची चपाती लाटून घेतलेली आहे. आता काय करायचं आपल्याला, याच्या ग्लासाने किंवा वाटीने याच्या आपल्याला पुऱ्या कट करून घ्यायच्यात. तर अशा केल्यामुळे काय होतं की पुऱ्याही पटकन बनतात आणि दिसायलाही एका आकारामध्ये सगळ्या अशा सारख्या दिसतात. बाकी तुम्ही वेगळे वेगळे एक एक पुऱ्या लाटून घेतली तरीसुद्धा चालेल. तर बघू शकता किती छान आपल्या पुरी पुऱ्या दिसू राहिलेल्या आहेत. आता लगेच ह्या पुऱ्या आपण तळण्यासाठी घेऊया. तर पुऱ्या तळण्यासाठी इथं तेल मी गरम करायला ठेवलं होतं आणि तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच आपल्या याच्यामध्ये पुऱ्या टाकून घ्यायच्यात. तर एका टायमाला जेवढ्या मावतील दोन ते तीन अशा पुऱ्या टाकून घ्यायच्यात. त्यानंतर छान मिडियम ते फास्ट गॅसवरती या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्यात. तर बघू शकता किती मस्त अशा टम्म फुगलेल्या आणि दिसायलाही किती सुंदर अशा पुऱ्या दिसू राहिलेल्या आहेत. दोन्हीही बाजूनी छान अशा आपल्याला ब तळून घ्यायच्यात. तुम्हाला एक माझी छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्हाला छो थोडी तरी माझी रेसिपी आवडत असेल ना तर प्लीज एक लाईक नक्की करा. तुम्ही एक लाईक केलं ना की मला व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी प्रोत्साहन मिळतं, त्यामुळे नक्की रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की करा. तर बघू शकता आता दोन्ही बाजून छान अशा पुऱ्या तळल्या गेलेल्या आहेत. आता याचं तेल निथळून घ्यायचं आणि या पुऱ्या एका ताटामध्ये काढून घ्यायच्यात आणि अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्यासुद्धा सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्यात.
तर बघू शकता दुसऱ्याही पुऱ्या आता मी इथं तळून घेऊ राहिलेली आहे. तर अशा पद्धतीनं मी त्या पुऱ्या तयार करून घेतल्यात. काही मी ना हातानेच अशा बनवून घेतलेल्या आहेत आणि काही ग्लासाने कट करून घेतलेल्या आहेत. पण बघू शकता तुम्ही पुऱ्या किती छान अशा दिसू राहिलेल्या आहेत. मस्त टम्म फुगलेल्या आणि खुसखुशीत तितक्या झालेल्या आहेत आणि एकदम छान झालेल्या आहे. एकदम झटपट तयार होणाऱ्या आपल्या पुऱ्याची रेसिपी दाखवली. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. आणि कशी वाटली ना रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल एक लाईक कारण कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. ह्या पुऱ्या तुम्ही एखाद्या भाजीबरोबर किंवा चटणीबरोबर किंवा अशासुद्धा खाऊ शकता. एकदम चविष्ट अशा पुऱ्या बनवून तयार होतात. आवडला असेल तर नक्की एकदा बनवून बघा आणि कुठल्याही क्षणी थोडी तरी आवडली असेल एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असताना तर सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.